ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया सोहम अभ्यास या भागातील प्रकरण दुसरं, अंतरी संतत करी सोहम ध्यान याचा भाग दुसरा. एकांती मौन धरून सावधपणाने उच्चारे वीण चाललेल्या या सोहम जपाकडे जो अखंड अनुसंधान ठेवतो त्याला आत्मसुखलाभांची प्राप्ती होते. कारण या सोहम ध्यानानं त्याला जो बोध होतो, जे ज्ञान होतं ते हेच की या समग्र विश्वात त्या एका आत्म्याची सत्ता आहे. त्या आत्म्याच्या आज्ञेतच साऱ्या क्रिया, प्रतिक्रिया, घडामोडी घडत असतात. त्या भगवंताच्या इच्छेनंच सर्व जगत चाललेलं आहे. हे समग्र जीवन त्याचं आहे. तोच आपल्या रूपानं सर्वत्र नटला सजला आहे. धनसुतदारा या प्रपंचामधल्या अत्यंत महत्त्वाच्या वाटणाऱ्या, प्रिय असणाऱ्या गोष्टीवरही त्याची सत्ता आहे. आपण आपली त्यावर आसक्ती लागतो. ते अनुकूल राहिलं, वागलं की सुख मानतो, प्रतिकूल वागलं की दुःखी होतो, चरफडतो. त्यांनी दगा दिला की दीनवाण होतो. त्यांच्यासाठी केलेल्या कष्टांची आठवण पुन्हा पुन्हा करून कासावीस होतो. हे सारं टाळावयाचं असेल तर त्यांच्याशी असलेला मी माझेपणातून निर्माण झालेला आसक्त भाव तोच सोडून द्यावयास हवा. माझा मुलगा, माझी पत्नी, माझे धन यातील माझा, माझी, माझे हे भाव म्हणजे अहंकारच आहे. हा अहंकार आसक्ती वाढवतो आणि आसक्ती दुःखी कष्टी करते. खरं तर धनसुतदारादी गोष्टीही भगवंताच्याच आहेत. आपल्या इच्छेनं आणि प्रयत्नानं त्या थोड्याच प्राप्त झालेल्या आहेत. समर्थ सांगतात, म्हणून विवेक धरावा, ज्ञाने प्रपंच सारावा, अहंभाव ओसरावा, परितो वोसरेना. जो या प्रपंचाच्या संदर्भात खरा विवेकी होईल तो सारा आग्रह, हट्ट, तक्रार काढूनच टाकेल. त्याच्या हेही लक्षात येईल की हा सारा संसार एक खेळ आहे, एक नाटक आहे.
या जगतरूपी रंगमंचावर चाललेल्या विराट नाटकात आपण एक भूमिका करण्यास आलो आहोत. आपल्या वाट्याला आलेली भूमिका ती राजाची, प्रधानाची, विदूषकाची असेल वा नायक, नायिका, खलनायक याची असेल. काम कोणतं आहे हे महत्त्वाचं नाही, ते कसं वठवता याला महत्त्व आहे. तन्मयतेनं आपली भूमिका करा. काम संपलं की शांतपणे पडद्यामागे निघून जा. समग्र जीवनभर अनाग्रही राहा. जे जे घडेल ते ते घडू द्या. तुम्ही हे हवं ते नको असे शिक्के मारीत बसू नका. जे घडेल त्यात ईश्वरेच्छा कशी होती ते समजून घ्या. आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.